पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकाचं अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग अभिवाचक जयंत ठोंबरे.
24वा.
निजामशाही बुडवण्याचा चंगच शहाजहाननं बांधला होता. त्यानं दौलताबाद जिंकण्यासाठी महाबत खानाकडे सर्व अधिकार सोपवले. महाबत खानाच्या मुलाचं नाव खान जमान, तोही या स्वारीत होताच. आतापर्यंत निजामशाहीच्या विरुद्ध मोगलांना विजापूरकर मोहम्मद आदिलशाह मदत करीत होता, पण उद्या हेच मोगल आपल्यालाही बुडवतील हे लक्षात येताच आदिलशहानं मोगलांच्याच विरुद्ध निजामशहाला मदत दिली. शहाजीराजांनीही मोगलशाही सोडली आणि पुन्हा निजामशाहीत प्रवेश केला. एकदा सोडून गेला की पुन्हा आला तर त्याला शिक्षा न करता निमूटपणे बादशहा त्याला आपल्या पदरी घेई. त्याचे कारण जरूर होती, नाहीतर तोफेच्या तोंडीत दिले असते. राजांसारख्या शूराची निजामशहाला गरज होती. शहाजहान बादशहा स्वतः मात्र दिल्लीला निघून गेला, कारण त्याची लाडकी पत्नी मुमताज महल ही बाळंतपणात बऱ्हाणपूर इथे मरण पावली. तो दिवस होता 7 जून 1631. हे तिचं 14वं बाळंतपण होतं. गोहर आरा बेगम ही या बाळंतपणात जन्मली. शहाजहाननं दुःखातही दख्खनचा नाद सोडला नाही. महाबत खान आणि खान जमान हे झुंजतच ठेवले. शिवाय इतर खूप सरदार त्यांच्या दिमतीला होतेच. महाबत खानानं दौलताबादला वेढा दिला. तो दिवस होता 1 मार्च 1633. शहाजीराजांनी आणि आदिलशहाच्या सर्व सरदारांनी दौलताबाद लढवण्याची शिकस्त केली, पण अखेर दौलताबाद पडली. खुद्द निजाम हुसेन शहा आणि वजीर फत्ते खान महाबताच्या हाती लागले. निजामशाही बुडाली असं महाबत खानाला आणि शहाजहानला वाटलं. पण शहाजीराजांनी एक जबरदस्त डाव मांडला. त्यांनी मुरार जगदेव या विजापूरच्या मोठ्या सरदाराला म्हटलं की एक निजामशहाची दौलताबाद राजधानी गेली म्हणून काय झालं, आपण दुसरा वारस तख्तास उभा करून राजधानी बनवू. तुम्ही मला मदत करा, आपण मोगलास हाकलून काढू.
यात राजांचा केवढा मोठा डाव होता. एका बादशहाचं बाहुले हाती धरून सत्ता हाती घेण्याचा हा महत्वाकांक्षी डाव राजांनी मांडला. या नाही त्या मार्गाने सत्ता काबीज करण्याचा राजांचा अनेक दिवसांचा प्रयत्न हा चालूच होता. शहाजीराजांची राजकीय कामगिरी आणि योग्यता फार मोठी होती. त्यांच्या या मसलतीस अखेर यश आलं. विजापूरच्या आदिलशहानं शहाजीराजांना निजामशाही पुन्हा उभी करण्याकरता मदत द्यायचं कबूल केलं. मुरार जगदेव शहाजीराजांच्या पाठीशी उभे राहिले. रणदुल्ला खानास आणि इतर सरदारास शहाजीराजांच्या मदतीस आदिलशहानं रवाना केलं. निजामशाहीपैकी एक मूर्तिजा म्हणून एक लहानसं वंशज जीवधनच्या किल्ल्यावर कैदेत होता. शहाजीराजांनी झपाट्यानं जीवधनवर जाऊन त्या मुलाला ताब्यात घेतलं. जीवधनगड जुन्नर तालुक्यात आहे. त्या मूर्तिजाला घेऊन संगमनेर जवळच्या पेमगिरी किल्ल्यावर ते आले. झटपट समारंभ करून राजांनी त्या मूर्तिजाला बादशहा निजामशाह बनवलं. त्याच्या डोक्यावर छत्र धरलं आणि स्वतः त्याचे मुख्य वजीर बनले. राजे वजीर बनले. पुढे तर ते सिंहासनावर स्वतः बसून मूर्तिजाला मांडीवर घेऊन कामकाज करू लागले. त्या मूर्तिजाच्या मागे असलेली शहाजी राजांची मूर्ती म्हणजे एका स्वतंत्र मराठा राजाची मूर्ती होती. शहाजीराजांनी पूर्वी अनेक नोकऱ्या बदलल्या. एका सुलतानाची नोकरी सोडून दुसऱ्याच्या दरबारात जाऊन ते उभे राहिले. त्यांचे मन सुलतानांच्या नोकरीत असंतुष्ट होते. या बंधनांचा त्यांना तिटकारा वाटे. अखेर त्यांनी स्वतंत्र राज्य स्थापण्याचा धाडसी निर्णय पुणे प्रांतात करून पाहिला. दुर्दैवानं तो फसला, पण अनुभव वाया गेला नाही. आता हा नवीनच डाव मोठ्या मुत्सद्दीगिरीने त्यांनी मांडला होता. एका नामधारी बादशहाला स्वतःच्या मांडीवर घेऊन सारं राज्य स्वतःच करावयाचं. शहाजी राजांच्या या स्वातंत्र्येच्छू सर्व धडपडीचं मूळ कुठे असेल? त्यांचे अंतःकरण चेतवणारी, सुलतानशाही विरुद्ध बंडाची प्रेरणा देणारी आणि स्वतः सत्ताधीश राजे बनावी अशी महत्वाकांक्षा फुंकरून फुंकरून फुलवणारी कोणती शक्ती राजांच्या मागे होती? हा मंत्र देणारी कोणती व्यक्ती त्यांच्या पाठीशी होती? इतिहासाला माहीत नाही, पण ती शक्ती, ती व्यक्ती असावी जिजाबाई साहेब, शहाजी राजांच्या राणी साहेब. त्यांनी हा डाव मांडलेला पाहून आपण निजामशाही बुडवली या आनंदात असलेले मोगल चिडले आणि आता मोगल विरुद्ध शहाजीराजे असा लढा सुरू झाला. शहाजीराजांनी गेलेला खूप प्रदेश पुन्हा जिंकला. आईसाहेबांना शिवनेरीवर बसून आपल्या कर्तबगार पतीचे खरे रूप आणि राजकारण दिसत होते. ते खास अभिमान वाटावे असेच होते.
विजापूरचा दरबार आपल्या मदतीस राखण्याचं काम शहाजी राजांचे परममित्र मुरार जगदेव यांनी केलं. शिवाय रणदुल्ला खानाची राजांना फार मोठी मदत होती. तेथील वजीर खवास खान हा या दोघांमुळेच शहाजी राजांना अनुकूल होता. मुरार जगदेव हे विजापूर दरबाराचे फार मोठे सरदार होते. त्यांना महाराज राजाधिराज अशी पदवी होती. त्यांना मुरार पंडित या नावाने सुद्धा संबोधलं जात असे. ते फार धार्मिक वृत्तीचे होते. याच वर्षी भाद्रपद वद्य अमावास्येला अर्थात 23 सप्टेंबर 1633 रोजी सूर्यग्रहण आलं. मुरार पंतांची फार इच्छा होती की आपण आपली सोन्या रुपयाने तुळा करावी, महादाने द्यावीत. या सूर्यग्रहणाच्या दिवशीच मुरार जगदेवांनी तुळादान करायचं ठरवलं. या समारंभासाठी त्यांनी क्षेत्र निवडलं, तेही मोठं रम्य होतं. पुण्यापासून 10 कोसांवर भीमा आणि इंद्रायणी नद्यांच्या संगमावर वसलेल्या नागरगावी हा समारंभ ठरला. मोठ्या प्रेमाने स्वतः वजीर साहेब शहाजीराजे जातीनं नागरगावास आले. पुण्याच्या आसपासचे खूप ब्राह्मण आणि इतर पंडितही जमा झाले. सोने, रुपे, धान्य इत्यादी 24 पदार्थांनी मुरारपंतांनी आपली तुळा केली. म्हणजे 24 वेळा तुळा केली. यादवांचे राज्य बुडाल्यानंतर गेल्या 300 वर्षात वेदघोषात तुलादान विधी झालाच नव्हता. हाच पहिला. या 24 पदार्थांच्या राशी मुरारपंतांनी दान केल्या. शिवाय गजदान, गोदान, भूदान इत्यादी दानेही दिली. या समुदायात 16 विद्वान पंडित, एक कवी, एक वैयाकरणी, एक हळेगौड नावाचा स्थापत्यशास्त्री आणि इतर विद्वानही होते. सर्वांचा सत्कार झाला. पंतांनी संगमेश्वराचे देऊळ बांधले. त्यांनी त्यालाही उत्पन्न दिले. मोठाच खर्च पंतांनी केला. शहाजी राजांना हे पाहून मोठा आनंद वाटला. भीमा इंद्रायणीच्या संगमावर औदार्याचा, शौर्याचा, पांडित्याचा, कलेचा, शास्त्राचा, राजकारणाचा, महत्वाकांक्षेचा एकत्र एकाच पर्वणीवर संगम झाला, सत्कार झाला. शहाण्या मराठ्यांच्या हाती थोडी जरी सत्ता आली तरी ते कसे स्वत्व प्रकट करतात हे या समारंभानं दिसून आलं. एवढी मोठी तुळा नागरगावात झाली, त्या नागरगावाचे नाव बदल पावले. नागरगावाचे तुळापूर झाले.
श्रोते हो, पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकातल्या पूर्वार्धाचा भाग 24वा आज आपण ऐकलात.
रसिक हो, आपल्याला हे पुस्तक अभिवाचन आवडतंय, भावतंय, ऐकावंसं वाटतंय हे आपण दिलेल्या कमेंट्सवरनं लक्षात येतच आहे. पण आपण आपल्या याविषयीच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आम्हाला रेकॉर्ड करूनही पाठवू शकता. या पुस्तक अभिवाचनासाठी येणाऱ्या प्रतिक्रियांवर आधारित प्रतिसाद या विशेष कार्यक्रमात त्याचा नक्कीच समावेश केला जाईल. मग आता त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 9422255909. क्रमांक पुन्हा एकदा ऐका, 9422255909. तसंच तुम्ही ईमेलही करू शकता. त्यासाठी आमचा मेल ID आहे imagead27@gmail.com, imagead27@gmail.com. तेव्हा आपल्या प्रतिक्रिया रेकॉर्ड करून आम्हाला नक्की पाठवा. आम्ही त्याची आतुरतेनं वाट बघतो आहोत. आणि आता जाता जाता रेडिओ जयंतचे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी, त्याचं वेळोवेळी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी Radiojayant लाईक करा, शेअर करा आणि हो, रेडिओ जयंतच्या या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन फ्री आहे, तेव्हा लगेचच रेडिओ जयंतला सबस्क्राईब करा.